नागेश पाटील तुम आगे बढ़ो, तुम्हारे साथ हैं। आगे तुम आगे बढ़ो, तुम्हारे साथ हैं।
सर्व जनतेचे जनतेच्या समोर नतमस्तक होतो, त्यांचे खूप खूप आभार.
आपण ठाकरे साहेबांना काय असू?
ठाकरे साहेबाच्याच पुण्याईमुळं आणि त्यांच्या आधारामुळं, त्यांच्या स्वभावामुळं आणि या महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख म्हणून ओळखले जाणारे म्हणजे उद्धव साहेबांच्या सहानुभूतीमुळेच ही जे काही यश मिळालं ते त्यांच्या चरणी अर्पण आहे.
हिंगोलीच्या अ, विकासाला कोणत्या विकासाच्या प्रश्नाला प्राधान्य देणार आहात?
मी आपल्याला बरेचदा सांगितलेलं आहे की जर मला हिंगोलीकरांनी संधी दिली तर मी हे मूलभूत सुविधा ज्याला आपण म्हणतो, मग ते सिंचनाची असेल किंवा पिण्याच्या पाण्याची विषय असेल, एज्युकेशनचा विषय असेल, हे जे नवतरुण मुलांचा बेरोजगारीचा प्रश्न असेल, हे मार्गी लावण्याचा आपण प्रयत्न करू.
चला.